अफाट पावसाळा सुरू आहे. अफाट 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 म्हणजे पावसाळा ढीग, पाऊस ढीग. लोकांचं फार फार हाल या ठिकाणी होत आहे, दिसत आहे बघा. पोरं बिचारी ते गाडीला हे लावून विकणारे. हां, इकडं राईट आहे रे.
लेफ्ट आहे.
हां, इकडं घाल गाडी. चल राईट. आता इथनं राईट मारून आम्ही निघालो. भरपूर पाऊस आहे बघा. पाऊस म्हणजे नो चान्स नो डाऊट असा पाऊस आहे. या पावसात आम्ही निघालो ॲक्च्युली. म्हणजे आता पुण्यात आहे, पुण्यात आता मुंबईला, मुंबईला बा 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 एवढा पाऊस आहे इथं. आणि तुम्हाला मी पाऊसच दाखवतो ॲक्च्युली, त्याच्यासाठीच ॲक्च्युली हा व्हिडिओ ओपन केला आहे. काय कसं चिरकांडा उडवलं त्यानं. आड जायला, आड जायला. तात्या थांबल्यात एकटंच. सगळीकडे हिरवंगार वातावरण, म्हणजे कोकणात कसं हिरवंगार असते तसं इकडे बी हिरवंगार दिसायला सगळं बघा. नजर जाईल तिकडे हिरवा आहे. खतरनाक म्हणजे खतरनाक, अख्ख्या महाराष्ट्राला पावसानं झोडपलेला आहे. भयानक पाऊस पडत आहे. कोल्हापूरचं राधानगरी डॅम सुद्धा 100% भरून झालेला आहे. आता एक दरवाजा, 6 नंबरचा दरवाजा I think. आमचे मित्र आहेत पुढारीला शेखर पाटील, इंस्टाग्रामवरती त्यांनी अपडेट देत असतात. ते अपडेट बघत बघत आम्हाला बी कळतंय की आपल्या कोल्हापूरची परिस्थिती कुठंपर्यंत आहे. आत्ता 42.9 असं काहीतरी, म्हणजे 1 इंच धोका पातळी कोल्हापूरच्या पंचगंगेची धोका पातळी गाठायला 1 इंच काहीतरी कमी होतं सकाळी, मला वाटतं 11 वाजेपर्यंत काहीतरी. आत्ताचं लोकेशन मी आत्ताचं हे काय अपडेट आहेत ते मी बघितलेलं नाही आहेत. एक थोड्याच वेळात बघून ते सुद्धा अपडेट आपण त्याच्यावरती हे करूया. कोल्हापूरचं परिस्थिती अतिशय बिकट आहे, म्हणजे भरपूर पाऊस आहे, कारण कोकणामध्ये पण भरपूर पाऊस आहे. सगळा कोकणामधला पाणी हे धरणामध्ये जाते आणि धरणातून जो सोडला जातो तो आपल्या कोल्हापूर जिल्ह्याकडं विसर्ग होतो आहे.
अलमट्टीनं पाणी जादा सोडणं गरजेचं आहे या ठिकाणी. म्हणजे पाणी जेवढं सोडत जाईल अलमट्टीनं तेवढं आपला फ्लो, आपल्या इकडचं पाणी थोडंसं कमी होत राहते आणि येणारं पाणी जरी राहिलं तरी मेंटेन 40 फुटाला जरी मेंटेन राहिलं ना पाणी तरी असं विशेष नुकसानाची भीती राहत नाही, विशेष नुकसान होत नाही. पण जर धोका पातळी ओलांडून जर पाण्याचा विसर्ग अलमट्टीतनं नाही झाला आणि राधानगरीचं पाणी जर आपल्याकडे यायला चालू झालं तर मात्र धोका, आर्थिक नुकसान म्हणा, मानसिक नुकसान, शारीरिक नुकसान या सगळ्या गोष्टी त्याच्यात घडू शकतात. आणि त्याची प्रचिती कोल्हापूरला बऱ्याच वेळा आलेली आहे. कोल्हापुराचं आमच्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य म्हटलं तर एकमेकाला मदत करायला बरेच लोक पुढे येतात. म्हणजे कोण नुसतं फोर्स, रेस्क्यू फोर्स किंवा बचाव पथक तिथं आलं म्हणून त्यांनीच काम करतात असं नाही, तर त्यांच्या 100 लोकं जर बचाव पथकचे आले असेल तर कमीत कमी 10,000 लोकं मदतीसाठी बाहेर पडतात. म्हणजे 10 पाठीमागे 100 लोकं आपले कोल्हापूर जिल्ह्यातले असतात एकमेकाच्या मदतीला. एवढं आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं एकीचं एक स्वरूप आहे आणि सगळ्यांनीच काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. एकमेकाची काळजी घ्या. जे जागा किंवा ज्या राहत्या घरांना, दुकानांना, व्यवसायांना जितके सतर्कतेचं जे काही नोटीस तुम्हाला आले असतील किंवा माहिती तुमच्यापर्यंत आली असेल की तुम्हाला थोडं स्थलांतर व्हावं लागेल, तर त्यांनी पाणी येऊ दे मग बघूया अशा गोष्टीचं हे करण्यापेक्षा थोडं एखाद दुसरा दिवस अगोदरच बाजूला सरकलेलं किंवा तिथून दूर झालं तर जास्त बेटर होईल, जेणेकरून कोणालाच त्रास किंवा मानसिक शारीरिक हानी किंवा आर्थिक हानी कोणाला जादा होणार नाही. बरेच दुकानं आहेत ज्यांना पाण्याचा धोका आहे, त्यांनीसुद्धा लवकरात लवकर स्थलांतर किंवा माल हलवण्याचं काम करा, जेणेकरून प्रत्येकाला पुरेसा वेळ आहे तोपर्यंत त्या गोष्टी सांभाळता येतील, जपता येतील. बाकी नशिबाचा खेळ आहे, अचानक कधीही पाणी वाढू शकतं असा माझा अंदाज आहे, पण ते वाढू नये, माझा अंदाज खोटा ठरावा. ट्रॅफिक जाम, सिग्नल आहे, ट्रॅफिक जाम नाही, सिग्नल आहे, सिग्नल आहे, डोंट वरी. तर असंच पाऊस बघा, मजा घ्या, आनंद घ्या. कोण कोण धोका पातळीकडे असेल तर सतर्क राहावा. जितकं लवकर होईल तितक्या लवकर तुम्ही तुमची मुवमेंट करून बाहेर व्हा, तिथून एका सेफ ठिकाणी जावा. एवढं सांगू इच्छितो, बाकी काय नाही. बाकी पुण्यात पाऊस धुवाधार. निश्चय संघर्षाचा, निर्धार परिवर्तनाचा.
ओ हो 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 हो, अब मुझे रात दिन तुम्हारा ही ख्याल है. ओ ओ ला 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 ला. बिचाऱ्यानं सगळं झाकून घेतले बघा. ट्रॅफिक कमी आहे याचं कारण पाऊस ज्यादा ढीग. कोल्हापुरातला पाऊस थांबला का नाही याची माहिती अजून नाही आहे. इथला अपडेट घ्यायला पाहिजे. तुम्ही राहायला कुठं आहे ते सांगा, तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुमच्याकडे पाऊस कसा आहे.
पुढचा राईट आहे काय? लेफ्ट, राईट.
होय, पुढं आहे अजून. सिग्नल लागला आहे.
लावला, थांबतो.
होय.